समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे एन एस एस निवासी श्रमसंस्कार शिबिर संपन्न. बिसूर येथे गुलाबराव पाटील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयाच्या एन एस एस निवासी श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन माननीय सरपंच श्री सतीश निळकंठ व माननीय उपसरपंच श्री चंद्रकांत घारगे व प्राचार्य डॉ राजेंद्र मेथे यांच्या हस्ते संपन्न झाले. या शिबिराची सुरुवात जनजागृती रॅली व स्वच्छता सर्वेक्षणाने झाली. या सात दिवसांच्या शिबिरामध्ये सर्व रोगनिदान व होमिओपॅथिक उपचार, चिकित्सा, प्रचार व प्रसार, ग्रामस्वच्छता, आरोग्य शिक्षण, स्वच्छता सर्वेक्षण, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, समाज प्रबोधन, शालेय विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी व स्वच्छता प्रबोधन, रक्तगट तपासणी, रक्तदाब व मधुमेह तपासणी शिबिर या उपक्रमांच्याद्वारे शिबिर सतरा शून्य दोन दोन हजार पंचवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस संपन्न झाले. विद्यार्थ्यांनी पर्यावरण रॅलीने गावामध्ये जनजागृती केली. शिबिरामध्ये आकाशदीप नेत्रालय मिरज व पृथ्वीराज पाटील फाउंडेशन सांगली यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिर राबवण्यात आले. शिबिराच्या समारोप समारंभावेळी पृथ्वीराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. त्यांनी स्वयंसेवकांनी केलेल्या कामाची प्रशंसा केली. यावेळी मेडिकल कॉलेजने आरोग्य आणि श्रमसंस्काराच्या माध्यमातून गेली दोन तापे ग्रामीण आरोग्याचा दूत म्हणून कार्य केले असल्याचे सांगितले. समाजकार्य न्यूजसाठी सांगलीहून श्रावणी कुरुंदवाडे.